ध्वजारोहणाला सुरुवात झाली आहे माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होत आहे लागलीच पोलीस बँक राष्ट्रगीत आणि राज्यगीत होईल सगळ्यांनी आपल्या जागेवर उभे राहिले रेज़निरीक्षण निरीक्षण उड़ा मंचा करेगा ऐताह, कहेक्षण कर आता है, तो ते आप लेला चार भाषण थी, शब्द बस यही बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना, लहू देकर की है शहीदों ने हिफाजत जिसकी ऐसे जिल्हा परिषद अध्यक्ष जिल्ह्यातील सर्व आमदार लोकप्रतिनिधी उपस्थित अधिकारी कर्मचारी पत्रकार बंधू आणि भगिनीं सर्वप्रथम आपण सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्यात्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो भारतीय स्वाभावना नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान राज्य घटना असावी म्हणून घटनास्थळीची स्थापना करण्यात आली या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक विषय राज्य घटनेचा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज चौऱ्याहत्तराव्या वर्धाच्या चौऱ्याहत्तरावा आज वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि लिनोच्या प्रभावासह परावर पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला धुळे साक्री व शिरपूर तालुक्यात अठ्ठावीस महसूल मंडळावर सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत भविष्यातील पाणीटंचाई टंचाई निवडण्यासाठी तीनशे दोन गावं व एकोणतीस वाड्यांकरता नऊ कोटी शहात्तर लक्ष खर्च अपेक्षित आहे तसेच जनावरांना चारा उपलब्ध व्हावा म्हणून पशुसंवर्धन विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून विवाद विविध उपाययोजना केलेल्या आहेत त्यामुळे आगामी काळात चारा टंचाई जाणवणार नाही असा मला विश्वास आहे नु�